तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही या ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता. आणि ही जी कटोरी आहे तर ती मी दोन टक्समध्ये इथं तयार केलेली आहे. ज्यांचे हेवी चेस्ट आहेत त्यांनी हा जो व्हिडिओ आहे तो तो नक्की बघा. मोठ्या साईजला कटोरीचं माप कसं घ्यायचं असतं किंवा टक्स किती इंचावरती मारायचे असतात किंवा कटोरीचं माप आपल्याला किती घ्यायचं असतं किंवा कटोरी किती इंचावरती आपल्याला टाकायची असते, तर ते आपल्याला खूप कन्फ्युजन होतं. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेचाळीस साईजचं पूर्ण हे जे ब्लाऊज आहे या ब्लाऊजचं पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग जे आहे बघणार आहोत. सो व्हिडिओज आहे एकदम शेवटपर्यंत बघा. तर या कटोरीला मी दोन टक्स मारलेले आहेत आणि कटोरी जी आहे एकदम परफेक्ट आपली जी आहे तशी आलेली आहे, बघू शकता. आणि पूर्ण ब्लाऊजची फिनिशिंग आहे खूप छान असं आलेलं आहे, बेचाळीस आहे. आणि साईड फिटिंगसुद्धा इथं जे आहे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं आलेलं आहे. आतल्या साईडला मार्जिनसुद्धा या ब्लाऊजमध्ये आपलं दोन दोन इंचाचं फुल्ल मार्जिन राहतं. तर त्या पद्धतीनेच मी तुम्हाला कटिंग जे आहे सांगणार आहे. तर बऱ्याच वेळेला काय होतं की जे मोठे साईज असतात, मोठे ब्लाऊज असतात, तर त्याच्यामध्ये मार्जिन आपल्याला राहत नाही. पण तुम्ही बघू शकता या ब्लाऊजमध्ये आत जे मार्जिन आहे आपल्याला फुल्ल दोन दोन इंचाचं भेटतं. तर आता हे बघू शकता. आणि एकदम जी कटोरीचा लुक आहे, एकदम कटोरी जी त्याची जे शेप आहे एकदम परफेक्ट असा आलेला आहे. आता या ब्लाऊजची जी कटिंग आहे आपण डायरेक्ट बघणार आहोत पेपरवरती, त्याच्यानंतर मग आपण अस्तरवरती आणि मेन कापडावरती जे आहे याचं कटिंग बघणार आहोत. आता या ब्लाऊजची जी उंची होती तर मला कस्टमरने थोडी एक्स्ट्रा ठेवा सांगितलं होती, म्हणजे आता मी जी उंची आहे आपली तर ती ठेवलेली आहे मी सोळा प्लस एक इंच, म्हणजे सतरा इंच पूर्ण उंची जी आहे मी घेतलेली आहे. जर तुम्हाला इतकं लॉंग ब्लाऊज घालायला आवडत नसेल तर तुम्ही त्याची हाईट जी आहे कमीही करू शकता, बट शोल्डर आणि मुंड्याचं माप जेवढं मी इथं सांगितलेलं आहे तेवढंच तुम्ही घ्यायचं आहे बेचाळीस साईजसाठी. आता हे बघू शकता शोल्डर मी सहा इंच घेतलं, त्याच्यानंतर जो आपला मुंडा आहे तर तो साडेसहा इंचावरती घ्यायचा आहे. तर आता हे बघा शोल्डर सहा घेतलं, मुंडा साडेसहा आपल्याला घ्यायचा आहे. आता छातीचं जे माप आहे बेचाळीसचा जो चौथा भाग आहे तो आपला येतो साडेदहा इंच, तर साडेदहा इंचवरती आपल्याला पहिल्यांदा इथं मार्किंग करून घ्यायचं छातीचं. त्याच्यानंतर परत त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच जे आहे एक्स्ट्रा मार्जिन ॲड करायचं आहे. आता छाती आणि कमरेमध्ये आपण दोन दोन इंच मार्जिन जे आहे ॲड करून घ्यायचं. आता जी कमर आहे तर ती नऊ इंच होती, प प्लस त्याच्यामध्ये सुद्धा आपण मार्जिन जे आहे ॲड करून घेणार आहोत, म्हणजे नऊ प्लस दोन अकरा इंचावरती आपण कमरेचं जे माप आहे तर ते घ्यायचं आहे, जसं आपण छातीचं घेतलं. आता छाती आणि जी कमर आहे दाखवल्याप्रमाणे आपण अशी जोडून घ्यायची आहे. तर हे बघा छाती आणि कमर आपण दाखवल्याप्रमाणे जोडून घ्यायची. आता फ्रंट मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे एक इंचावरती, बॅक मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे दीड इंचावरती. आणि दाखवल्याप्रमाणे आपण मुंड्याचा जो शेप आहे तर तो अशा पद्धतीने द्यायचा आहे. आता इथं बघू शकता की साडेदहा इंच जे मी माप घेतलं होतं आपल्या छातीचं प्रॉपर, तर तिथंपर्यंत जो आपला मुंड्याचा शेप आहे मी स्टॉप केलेला आहे, त्याच्या पुढे आपल्याला शेप घ्यायचा नाही. गळ्याची जी रुंदी आहे मी अडीच इंचावरती टाकलेली आहे.
आता जो पुढचा गळा आहे तर तो मी घेत आहे सहा इंच. तुम्ही साडेसहा किंवा सात जसं तुम्ही डीप घालतात तर तितकं तुम्ही हे घेऊ शकता. तर सहा इंचावरती मी पुढचा जो गळा आहे तर तो मार्किंग केलेला आहे. आता क्रॉसपट्टी जी आहे मी तर ठेवलेली आहे साडेतीन इंच. तर हे बघू शकता आता आपली जी हाईट आहे तर ते आपण जास्त घेतलेली आहे, त्यामुळे आपण जी क्रॉसपट्टी आहे तर ती साडेतीन आणि तीन इंच ठेवलेली आहे. जर तुम्ही पंधरा इंच किंवा चौदा इंच जर हाईट तुमच्या ब्लाऊजची घेतला असाल तर क्रॉसपट्टीचं माप तुम्ही कमी घ्यायचं आहे, म्हणजे तीन आणि अडीच इंच घेऊ शकता नॉर्मल माप जे आहे ते. कटोरी जी आहे मी घेतलेली आहे साडेसहा इंच. कटोरीचं मार्किंग मी केलं, त्याच्यानंतर त्याच्यावरती एक स्ट्रेट इथं लाईन मार्किंग केलेली आहे. गळ्याच्या खालून वरती मी एक इंचावरती परत एक लाईन इथं मार्किंग केलेली आहे. आणि त्याच्यानंतर एकदम सिंपल असा सोपा इथं मी कटोरीचा जो आहे शेप दिलेला आहे. तर यामुळे एकदम आपला प्रॉपर असा कटोरीचा जो आहे शेप व्यवस्थित इथं निघतो. त्याच्यानंतर मी गळ्याचं सुद्धा इथं पुढच्या गळ्याचं मार्किंग केलं. आता आपल्या पेपरवरती जे पूर्ण मार्किंग आहे तर ते झालेलं. आता आपण हे पेपर जो आहे कट करायचा आहे. तर कट करताना सगळ्यात आधी आपण बॅक मुंड्याचा जो शेप आहे तर तो कट केला. त्याच्यानंतर आता फ्रंट आणि बॅक जो आहे तर तो सेपरेट करून घ्यायचा आहे. गळ्याच्या दोन्ही साईडला मी कट्स दिलेले आहेत आणि दाखवल्याप्रमाणे आपण आपण काय करायचं इथं की फ्रंटचे जे आपले पार्ट्स आहेत कट करायचे आहेत, क्रॉसपट्टी, कटोरी आणि मुंडा जो आहे तो. आता आपले हे जे कटिंग आहे पेपरवरती झालेलं, आता आपण हे अस्तरवरती कटिंग करायचं आहे. अस्तर मी एक मीटर घेतलं होतं, पण तरीही अस्तर आणि मेन जे आपलं कापड आहे कमी पडलेलं आहे, कारण ज्यावेळी आपण उंची जास्त ठेवतो ब्लाऊजची तर त्यावेळी आणि स्लीव्ह जे आहेत आपल्याला दहा किंवा अकरा इंचाचे जर हवे असतील तर अस्तर आपल्याला दीड मीटर लागतं बेचाळीस साईजला. आता हे बघा मी बॅक पार्ट जो आहे आहे तसा इथं मार्किंग केला. त्याच्यानंतर इथं मी कट करत आहे. बॅक पार्टमध्ये कोणतंच एक्स्ट्रा जे मार्जिन आहे तर ते घ्यायचं नाही. टक्स जो आहे एकदम कमी घेतो, काप म्हणजे का टक्समध्ये जे कापड आहे मी एकदम कमी घेतो, त्यामुळे एक्स्ट्रा कापड जे आहे मी मार्जिन टक्ससाठी वाढवत नाही. तर बऱ्याच वेळेला मला त्याच्यावरती सुद्धा कमेंट येत रा असतात. तर त्यानंतर आता आपण हा जो मुंड्याचा पार्ट आहे तर तोही अशा पद्धतीने आपल्याला ठेवून कट करायचा आहे. तर मुंड्यामध्ये सुद्धा आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा जे मार्जिन आहे तर ते वाढवायचं नाही, जसं आपल्याला पेपर आहे तर तोच ठेवून आपण मार्किंग करून हे कट करायचं. कटोरी मात्र आपल्याला कापडावरती वाढवावी लागते, जसं आपण नॉर्मल कटोरी वाढवतो दीड दीड इंच दोन्ही साईडला ठेवताना कधीही कटोरी जे पेपर जो पॅटर्न असतो ठेवताना कधीही तो क्रॉसमध्येच आपल्याला ठेवायचा असतो, तरच कटोरी जी आहे छान बसते घातल्यानंतर. जर तुम्ही सरळ कापडावरती सरळ जर कटोरी ठेवला तर ती अंगामध्ये घातल्यानंतर चपटी बसू शकते. तर त्यावेळी मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ज्यावेळी तुम्ही कधी अस्तरवरती कटोरी ठेवत असाल तर ती क्रॉसमध्येच कापडामध्ये यायला हवी. तर त्याच्या अगोदर इथे मी क्रॉसपट्टी कट करून घेतलेली आहे. तर क्रॉसपट्टीमध्ये वरच्या साईडला मी अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे शिलाईसाठी घेतलेलं आहे.
आता हे बघा, अस्तरवरती मी क्रॉसमध्ये जे आहे कटोरी अशी ठेवलेली आहे. आता त्याच्या दोन्ही साईडला आपल्याला दीड दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे टक्ससाठी. दाखवल्याप्रमाणे कटोरी जी आहे आपल्याला जोडून घ्यायची आहे. बॉटमला मी पाऊण इंच घेतलेला आहे, मोठ्या साईडला मी पाऊण इंच घेतो, लहान साईडला मी अर्धा इंच घेत असतो कटोरी वाढवताना. तर बऱ्याच वेळा याच्यावरती पण मला कमेंट येतात की तुम्ही खालच्या साईडला जे आहे दीड इंच घेत नाही, तर मी दीड इंच घेत नाही, तरीसुद्धा जी माझी कटोरी आहे एकदम व्यवस्थित येते, कारण प्रत्येकांची शिवण्याची कटिंगची पद्धत ही वेगवेगळी असते. सो माझी ही जी पद्धत आहे ते थोडी वेगळी आहे. आता हे बघू शकता इथं सगळे जे पार्ट्स आहेत मी बॅक पार्ट कट करून घेतला. त्याच्यानंतर जसं ॲडजस्ट होईल त्यानुसार आपल्याला हे जे पार्ट्स आहेत ठेवायचे आहेत, कारण माप हे मोठं आहे आणि आपलं जे कापड आहे तर ते कमी असल्यामुळे आपण थोडंसं इथं ॲडजस्ट करून जे आहेत सगळे जे पार्ट्स आहेत आपल्याला व्यवस्थित असे कट करायचे आहेत. आता कटोरीला जो आहे मी तर जोड लावून घेणार आहे, कारण राहिलेले जे कापड आहे आपल्याला सहा सात इंचाची जी स्लीव्ज आहे तर ती तयार करायची आहे, त्यामुळे कटोरीला इथं आपण थोडंसं जॉईंट लावणार आहोत. तर हे बघू शकता अशा पद्धतीने आपल्या एका साईडला जो आहे कटोरीला जॉईंट आलेला आहे, तरच आपली जी स्लीव्ज आहे व्यवस्थित येते. तर आता फ्रेंड्स हे जे मुंडा आहे किंवा कटोरी आहे मी जॉईंट लावून घेतलेला आहे, अस्तर आणि मेन आपलं जे कापड आहे तर तेही मी जोडून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं की मुंड्याला जे आहे कटोरी पहिल्यांदा आपण ही जोडून घ्यायची आहे. तर अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती आपण ही जी कटोरी आहे तर ती जोडून घ्यायची आहे. तर दुसरी ही साईड आपण अशी जोडून घ्यायची आहे. आता लहान साईजला आपण काय करतो म्हणजे मीडियम साईजला आपण काय करतो, जसं की छत्तीस अडतीस साईजला आपण जी कटोरीचा टक्स आहे तर तो आपण अडीच इंचावरती देत असतो. तर या ब्लाऊजला आपल्याला काय करायचं आहे, जो टक्स आहे तर तो तीन इंचावरती द्यायचा आहे आणि बॉटमला जसं आपण दीड इंच मगाशी मार्जिन घेतलं कटोरीसाठी तर तितकं बॉटमला आपण दीड इंचा टक्स द्यायचा आणि वरती जे आहे आपण जो टक्स आहे आपली उंची आहे टक्सची तर ती तीन इंचावरती आपल्याला द्यायची आहे. कारण हाईट वाढवल्यामुळे काय होतं की तर काय होतं की टक्ससुद्धा आपला जो आहे मोठ्या मापाला मोठाही मोठाच मारायला लागतो. लहान मापाला आपण दोन वर घ्यायला पाहिजे, म्हणजे अठ्ठावीस बत्तीस ही जी मापं आहेत त्याला दोन वरती आपण घेतो. त्याच्यानंतर छत्तीस आणि अडतीस जे आहेत ते आपण याला अडीच घेतो. आणि ही जी मोठी साईज आहे बेचाळीस किंवा चव्वेचाळीस तर याचा जो टक्स आहे आपल्याला तीन इंचावरती घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे बघू शकता की परत मी एक अजून एक टक्स इथं दिलेला आहे, कारण छातीचं जे माप आहे थोडंसं हेवी असल्यामुळे आतमध्ये जो आहे कफ अजून अजून जरा जास्त येतो. जर कोणी हेवी साईज जर असेल चेस्टमध्ये तर तुम्ही असे दोन टक्स मारायचे आहे छातीमध्ये, तर त्यांना एकदम इझिली कटोरी जी आहे व्यवस्थित बसते, चपटी वगैरे अजिबात होत नाही किंवा कुठेतरी कटोरी घट्ट बसते किंवा आवळ बसते असं होत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने दोन टक्स जर कटोरीला दिले तर एकदम छान कटोरी बसते. ज्यांची ज्यांची कटोरी जी आहे हेवी आहे त्यांनी अशाच कटोरी ज्या आहेत दोन टक्समध्ये बनवायचे आहे. खूप छान असं याचं फिनिशिंग येतं. तर हे बघू शकता आता दोन्ही साईड मी अशा कंप्लीट करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण क्रॉस पट्टी लावून घ्यायची आहे. आता क्रॉस पट्टी लावताना आपण बऱ्याच वेळेला नॉर्मल ब्लाऊजला काय करतो की क्रॉसपट्टी लावायच्या अगोदर आपण थोडं जे कापड आहे तर ते बॉटमचं कट करून क्रॉ क्रॉसपट्टी लावतो. पण या पण या ब्लाऊजला जे आहे म्हणजे दोन टक्स ज्यावेळी आपण कटोरीला म मारतो तर त्यामुळे काय होतं की अगोदरच कापड जे आहे आपलं थोडंसं कमी होतं, तर त्यामुळे एक्स्ट्रा कापड कट करायची गरज नाही. डायरेक्ट आपण इथं क्रॉसपट्टी जी आहे तर ती लावून घ्यायची आहे. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काय डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.